हो, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. पुढच्या वर्षी एका एकानी नका जोड्यानी केक कापा अशी आमची इच्छा आहे सर्वांची.
ये टुटू, आपण ना दोघा कापूया. हे बघा जोड्याने आमची नाही,
काय भाऊ?
काय पाहिजे?
तसं नाही, तसं नाही. घरात काम करायला आवडतं का?
नाही
नाही. काही करावं असं वाटते का? नाही.
नाही.
तब्येत बरी आहे का? नाही. काय होतंय? कसं तरीच होतंय.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर महाबलेश्वरवरून आलो आणि भक्तीला लगेच तीन चार दिवस आराम करायला दापोड्याला ठेवली. सो आज चालू आहे आणायला, म्हणजे आज एका दिवसात दोन कामं होतील. भाईचा पण वाढदिवस आहे आणि भक्तीला पण घरी घेऊन जाईल. सो पाच दहा मिनिटात पोहोचेल. इकडे बघा ट्रॅफिक, असा सीन असतो ट्रॅफिकचा इकडं भरपूर. दोन तास लागतात पोचायला, दोन तास. सो चला, नवीन ट्रेंड आलाय शॉपमध्ये लाबुबू, म्हणजे आपण अवेलेबल केलेले आहेत. खूप चांगला रिस्पॉन्स भेटतोय. सो मी इंस्टाग्रामवर रील पण टाकली होती, सोनाने ती रील बघितली आणि सोनाने लगेच कॉल केला की पंकज मामा मला एक लाबुबू पाहिजे. सो तिच्यासाठी आज लाबुबू घेऊन आलोय. सो सर्वांनाच माहिती असेल, फुल फुल क्रेज आहे लहान मुलात लाबुबूची. सो चला मी तुम्हाला दाखवतो कसा असतो तो लाबुबू, तुम्हाला माहितीच असेल. सो पोचतो आता दोन मिनिटात. सो तुम्ही कंटिन्यू राहा आपल्यासोबत. पोचलो घरी आणि इकडं बघा जावयांची सोय फुल फुल.
हो, पैसे पाहिजेत का?
बस काय पैशांना कधी कोण नाही बोलत.
हे बघा, घ्या.
सगळ्यांना नाही होणार ना.
हे बघा बंडल.
यो रात्री केक कापला का काय?
ब्लॅक कॉफी पाहिजे ना.
यो रात्रीचा दुसरा आहे, याचा ह्यो फोटोशूट केलेला ना.
अच्छा फोटोशूट.
हा हा, यांना बरं पैसे पाहिजेत का?
इथं दीदीचा बोलला का बघा. दीदी ब्लॅक.
पाचशेच्या नोटी आणि बघा ऑफर देते.
हो बाबो बाबो, हे बघ एकच नाही, पक्क्या नोटी आहेत त्या.
पक्क्या आहेत बंडलचे
बंडल.
बंडल आहे बंडल.
बंडल.
केक खाता?
शंभर टक्के भाई.
सांग, केक कोण खाताय?
केक कोण खाताय? Pankaj Thakur खाएगा. चल तुझी सुट्टी खपली आता. पा झालो हो पाच दिवस.
चांगला असेल काय हो?
लेकीला बारीक केली हो. चिमणीला असल्यावर कशी माजवत खाऊन खाऊन.
असू दे असू दे, आम्ही गरीब आहोत.
इथं भाज्या खावायला लावल्या पाच दिवस.
आमचे आम्हाला दुःख आहे म्हणून भाज्या खातो ना, म्हणून बारीक झाली.
आम्हाला.
चला
आणि आज म्हणजे दुःख आहे त्याच्यामुळे दादाचा बड्डे जसे बड्डे होतात सेलिब्रेट तसा होणार नाही आहे.
होणार नाहीये.
एकदम साध्या, हां, साध्या पद्धतीने होणार आहे.
एकदम स्वीट आणि सिंपल, साध्या पद्धतीत.
तसे आमचे बाबा तसे आमचे बाबा पण ब्याऐंशी वर्षाचे होते,
हो हो.
ब्याऐंशी वर्षाचे होते हो.
आणि त्यांनी जायच्या दोन दिवस आधी दोन दिवस आधी त्यांचा बड्डे पण झाला आणि ते बोलले मला बड्डे जोरात करायचा नाही का मम्मी.
पण वाटत नव्हते.
येस,
बड्डे पण केला त्यांनी. आणि जेव्हा ते ऑफ झाले, हां, जेव्हा ते ऑफ झाले तेव्हा फटाके वगैरे वाजवले.
दरवर्षी नको बोलतात.
वाजवले फटा बिटाके वाजव.
ते बोलून गेलेत जाताना, आम्ही गेल्यावर कोणी दुःखी नाही व्हायचा, आम्ही पण दुःखी, मी पण दुःखी होईन मग.
यस. हा चला आता पटापट केक खाऊया. आता मला वाटलं डिडू सोना पण येते काय?
येतात.
नाही ते दुसरं नाही.
डिडू सोना नाही येत, टट्टू शेट येत.
टुट्टू शेट येतो.
हा.
झाला घे चल.
हम्म.
मम्मी यांचं मुलं पडलं हो.
फेक.
काय फेकू
इथं असं बस करोड फेकून दे.
ना टुटू घे ये.
खराब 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 आहे.
तुझा तो माझ्याकडे ये ना, ये टुटू देते तुला, टुटू ये देते ये. आणि आमची आई आलेली आहे. आमची आई होत्या म्हणजे पप्पांची आई, त्यांची बहीण. हाय हाय कर, हाय कर, कसं हाय कर ना, हाय कर. हा पप्पांच्या आईची बहीण मावशी अजून येतात. हा आमची आठवण येते मावशीला ना. मावशी येते का नाही?
तुझी मावशी, तुझी आजी.
आम्ही मावशीच बोलतात. टेडेडिंग टेडेडिंग. इकडे बघ आरशात बघ, आरशात बघ, टुट्टू बघा, टुट्टू बघ. टेडेडिंग टेडेडिंग. ये ये.
तोडू नको ते पोरांना देतो.
काय
ते पाय पाय पकडा नक्की नुसती इथं इथं चमका लागला.
थांब, देव तुला पाहिजे? मला हवं दे.
हा
अरे वा वा वा. ए तुला लाबुबू पाहिजे? इकडे बघ, लाबुबू पाहिजे? हो यच बोल, यच. लाबुबू पाहिजे ना? ओ नाही, यच. लाबुबू पाहिजे? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
हा ना,
ही थांब थांब, मी काढते. लाबुबू पाहिजे?
त्यांचं नाव काय?
हा देते थांब. चॉकलेट पाहिजे? Wait wait. तुझा बर्थडे थांबा.
भाजी बोलवतात भाजी मारायला बोलवतात.
हो हो, तुझा बर्थडे इथं सगळी जमल्यान बर्थडे साठी ना. तू मामा पण आले आपला.
तो आहे घरी कोणाच्या पण
काय तू कुठे आहे?
बोलतो घरी आहे.
ठेवला त्याला समजला आता काही करा नाही. आणि खूप दिवसानंतर मामांची भेट झाली. मामा कसे आहात?
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
वाढदिवसाच्या खूप खूप लक्षभरी शुभेच्छा. मनाच्या सगळ्या सगळ्या चांगल्या चांगल्या इच्छा पूर्ण हो माझ्या भाच्याच्या.
हो thank you.
येस, तो बघ टुट्टू कसा
त्या तो नाहीये, पण तो नाहीये, त्याच्याकडून मी thank you बोलते तुम्हाला.
सेल्फ सर्व्हिस काय लाबूबू ए तुला आयला. टुट्टू आ आ आ ला लाबूबू नको.
ए लाबुबू आणले मामांनी, जा लाबुबू आणा जा.
लाबुबू पाहिजे ना, मामाने लाबुबू आणले.
काय लागलं सांगा.
लाबूबू कुठला कलर पाहिजे तुला?
हो आणा जा,
लुबुबू.
मदत लागली, काय लागली, कसं काय काय
जा आणा जा,
ए नो बाबूबू
आणा जा.
थांबा जरा, तोडील तो.
काहून झाले हो महेश बाबूबू.
करायची बिंदास सांगा, पण लवकर सांगा.
काय काय?
गुडू कशाला ग, कशाला ग मार खातीयस?
बाबा बाबा
Thank you
काय मीटिंग असली तर काय वगैरे
आ आ
welcome बोल, welcome बोल, welcome.
thank you thank you thank you thank you.
वायफायचं नाही, याचं आलं ना आपलं विक्रांतचं नाव ना, विक्रांत फाय जी.
हा, कसा काम
तो पण लागेल.
एक्सरसाइज.
विक्रम पाहिजे आहे ना?
हा.
ते नवरं होतं तिथं,
तो आला बघ, कसा
<laughs>
तेच नवरं होतं तिथं.
बुलावा आहे,
चाललास तू पण?
ये कॅपिटल स्मॉल.
जा जा जा. बाबा त्याने कपड्याला हात पुसलं.
कसा बुलावा कसा आहे,
फोन कोणता विचार.
I I I I.
तू माझा फोन कुठे आहे?
तो चेक करत होता माझा मोबाईल.
कसा बुलावा आहे,
बरं माऊच आहे.
हो
कसा बुलावा आहे.
ताईचा मी बॅक कवर घेतला. आमच्या दोघांचे फोन सेम आहेत, फिफ्टीन प्रो मॅक्स दोघींचे पण. अं, माझा बॅक कवर चांगला असला का ती घेते, तिचा असल्यावर मी घेते. तर आता मी घेतला तिचा, तर हा माझ्या फोनला हात लावायला आलता. ते त्याला वाटलं मम्मीचा फोन. कुठे गेला
ह्यो काय इकडे?
टिटी? बघू कशा कशा, बघू बघू
अरे वा वा.
झालं त्याच्या मॅगी खाऊन. ही बघ तुझी मॅगी फेवरेट का?
दे.
नको खाऊ तू मॅगी, तू मॅगी बिगी नाही खात. मी कवाच नाही
पण ते कधीच खात नाही मॅगी.
नाही खात. बघितलं मम्मी मॅगी खाताना मला कधी.
बघू आकार म्हणते.
मग आता काय करू?
ये हे टुटू, टुटू लुबुबू, टुटू लुबुबू. हा ना, हा ना जा.
तो बोलले घेईल ना, त्यांनी घेतलाच असेल ना.
कुठे मामा? कुठे मामा? मामा छी आहे. नो मामा, मामा ब्लॅक. छी बोल मामा, छी बोल बोल बघ.
तेव्हा आजी गाडी येते का तुला? तेव्हा आजी त्याची ना आजी आजी आजी.
भूम करायचं भूम. वन टू थ्री वन बोल To Three.
बोल बोल. three.
बत्ती शिवा. अरे केक काढले ना, कुठे चालले?
ते इथे तिथे भरताना
सकाळपासून घातला ना मला चेंज करतो.
अगो बाई मम्मी, हो व्हाईट कपडा ना आपले रोजचे कपड्यांना टाका
तो बाई वाय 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 टी शर्ट एकदाच घेतले, कलर लावला त्याला.
मशीनला.
त्याला मामा होता एक काम करायला.
ऐ, टुटू, कोणाचा हॅपी बर्थडे?
कापून दे त्या टाइमपास लावलाय त्याचा.
आज करतो ना तो टाइमपास म्हणून मला तर त्याला टाइम
तुझा हॅपी बर्थडे बाबा? टुटूचा हॅपी बर्थडे बोला बोला, हॅपी बर्थडे टू you बोल.
लिंबूनी निघते ना
बर्थडे काय टुटू?
कोणाच्या बर्थडे? बर्थडे कोणाच्या?
नवीन एकदाच.
माझ्या बर्थडे.
डॅडी नो मामा. माझा डॅडीला हॅपी बर्थडे कर.
काय बोलते? इकडे बघ टुटू, टुटू.
Happy birthday to you.
No नो.
आता टुटू डॅडी.
हो, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. पुढच्या वर्षी एका एकाने नका जोड्याने केक कापा अशी आमची इच्छा आहे सर्वांची.
ये टुटू आपण दोघा कापूया. तुला काय जोड्याने आमची टीम आहे बघितलं ना.
काय भाऊ? नाही नाही, यो जोडा नाही, दुसरा जोडा पाहिजे आम्हाला.
हू बोलते ऊ नाही
गुडू एक माझे पण घे ना
केस फिरव रे.
थांब केस
बापडी, ऊ नाही काय
हा.
हो, काय बोलायचं?
हो.
कॉल चालूच आहेत अजून बर्थडेचे भाईसाहेबांना.
हे ये ना दादा, दादा
हॅलो, हे काय आहे? हे काय आहे? काय आहे?
काय सांग ना मामाला. लाबुबू.
तुला पिशवी भरून लाबुबू आणलेत आणि एक वर पण ठेवते तुझ्यासाठी.
वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. जे दिले त्याचं प्रमोशन होते.
धन्यवाद. सो मला मेन्स अँड वुमेन्स मधून एक टी शर्ट आणि लाबुबू आलेला आहे. हा लाबुबू सध्या खूप ट्रेंडिंगला चालू आहे. तुम्हाला पण जर ट्रेंड सोबत जायचं असेल, ए त्याने लाबुबू सोडला.
तो टुट्टू, टुट्टू, इकडे, टुट्टू, टुट्टू.
ए तो दाखव टुटू,
पण तू नीट बस.
ये इकडे, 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 मामाला दाखव, मामाला.
दाखव मला, दाखव.
अरे पडला.
हे बघा, तुम्हाला पण जर लाबुबू हवा असेल तर पंक्ती मेन्स अँड वुमेन्स वेअरला व्हिजिट करा. इथे जम्प वन टू थ्री.
आणि हा लाबूबू बायकांसारखा फिरतो कारण त्या सतत नाही बोलत असतात. काय पाहिजे? नाही
नाही नाही, तसा नाही, तसा नाही.
काय पाहिजे नाही, काय पाहिजे?
घरात काम करायला आवडतं का?
नाही
नाही. काही करावं असं वाटते का? नाही.
नाही नाही.
तब्येत बरी आहे का? नाही. काय होतंय? कसं तरीच होतंय.
या गुड्डूच्या सगळ्या या ना ग बाण.
आणि
हा बघ, अच्छा अच्छा अच्छा, लाबुबू, अच्छा तू कर, तू कर, तू कर, तू कर, अच्छा कर.
वा, भाई मोदी ना कोण नरल माहित आहे ना घरात?
काय करत
नरल.
नरल नरल.
नरल.
सो तुम्हाला पण कपडे आणि लाबुबू हवा असेल तर पंक्ती मेन्स अँड वुमन्स वेअरला नक्की भेट द्या.
यस
ठेवू दे.
येस.
एका एका टी शर्ट मध्ये एवढाच प्रमोशन होईल.
चलो, happy birthday.
Thank you, thank you, thank you.
Happy birthday,
चला चला चला, बाय.
happy
गुड्डूने एक पॅन्ट आणायची त्याला.
happy birthday. अरे तो मी चाललोय.
अरे मी काही काही विसरलो बघ.
हॅपी बर्थडे आणि येणारे वर्ष असेच आनंदाने येऊ देत.
तुमचं आहे ना,
हा चिडकापणा येतो.
त्यासाठी तू त्यासाठी तू लांब राहावं लागेल तुला, मग तेव्हा आनंदाने येतील येणारे वर्ष. सो काही लाबुबू आलेला आहे. कोणला आणले? कोणत्या नावाच्या माझ्या मला चुकवले?
तो आणले टुट्टूला.
Bye
Bye bye.
ए, कोण कोण आहे?
घ्या ना.
डॅडी, डॅडी.
आता तुला, आता तुला, आता तुला, आता दादी, दादी, आता दादी, दादी, आता मला पहिले पाणी
डिडू आणि सोनाच्या स्कूल,
मला आला. अव्वा, अजून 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 अजून.
दिदू आणि सोनाच्या स्कूल ट्युशन, परत ते- त्यांची एक्झाम पण येते, त्याच्यामुळे त्या आल्या नाहीत. आम्हाला वाटलं त्या येतील. आणि टुट्टू आता त्या ट्युशनशी घरी येतील, त्याच्यामुळे जिजू आणि ताई चाललेत रिटर्न.
भाऊ. अरे घ्या लवकर,
हो हो, श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास सोडा, श्वास सोडा.
घ्या लवकर.
मामा बाय बोल मामा.
बाय.
आब्बा ना आव्वा.
आवा.
हे लाबुबू लाबुबू
मला किती हा
लाबूबू पाहिजे का?
बुबू बाबू बाबू
दे दे दे.
बाबूबू
बाबू
ये, ये.
त्या पण नको आता, पहिला डॅडी दे. होय दोन तासान बड्डे संपल जा.
पण टीम माझीच राहील.
ए या कुठे त्याची सँडल?
बाय बाय.
त्याचा टक्के काही नाही पण एक त्याच्यामुळे.
आवा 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 नाही.
आवा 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 आव्वा नाही पण ते बाय.
ए श्री मामा को केबल दे.
पंडित पंडित बाय.
चला. हा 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 bye bye bye.
जिजू bye Bye.
Labubu.
Labubu
bye.
Labubu
बाबू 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 बर्थडे माझा आहे ना, मला गिफ्ट आणले.
घेतला ना मगाशी.
तो पंकज भाऊने गिफ्ट दिले. बर्थडेला जो गिफ्ट देईल त्याला रक्षाबंधनला गिफ्ट भेटेल, सिंपल बात.
हो गिफ्ट कोणी आणले सांगा? कोण?
ऑर्डर कोण आहे?
ऑनर मी पण आहे, ऑनर मी पण आहे. हो सांगा ना तुम्ही आणले. हो रक्षाबंधनला गिफ्ट, <laughs> रक्षाबंधनला गिफ्ट
नको देव बस.
काय हो? हो त्यांनी दुसऱ्या वर्षी वीसचा बंडल दिलता, तो अजून ठेवले माहिती आहे ना? हो वीसचा बंडल माहिती आहे
याला दिल्यावर खपवीत नाही, मग कशाला याला देव?
हो अजून आहे, अजून आहे.
ना? आता या वेळेस तो शंभर पाचशेचा बंडल
तू तो कशाला?
शंभरचे पाचशे
देणार.
एक काम कर,
नाही, शंभर शंभरचा.
हा ठीक आहे तर शंभर नाही, मी आठवण ठेवले, माझ्या दादाची आठवण.
तो बंडल संपवला ना तुम्ही, दे परत मला, दे तो, दे ना परत मला.
<laughs> ते लागलं ग.
गाडी बसली तू.